हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, भरभराटीचा तसेच स्वस्त असा जाऊ दे. तुम्ही बघितलेली सगळी स्वप्न पूर्ण होऊ देत अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे Ashadhi ekadashi. तर सर्वप्रथम सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. आणि रात्री ना मस्त असा पाऊस झालेला आहे आणि मी ना ही navy blue, royal blue, navy blue नाही, रॉयल ब्ल्यू कलरची अशी ही साडी मी वेअर केलेली आहे, सिंथेटिक साडी. आणि आज मी एकादशीला काय काय करणार आहे, कुठे जाईल, घरची पूजा कशी करणार आहे, हे सगळं तुम्हाला आज माझ्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. चला तर मग.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज ना Ashadhi ekadashi, तर त्यामुळेच मी थोडी सकाळी लवकरच उठली होती आज, की आज पूजा वगैरे करण्यामध्ये बराच वेळ जाणार आहे, कारण थोडी आरामातच पूजा वगैरे होणार आहे. तर सकाळी त्यामुळे लवकर वगैरे उठली मी. माझी सकाळची क्लिनिंग वगैरे सगळी मी लवकरच करून घेतली आणि त्यानंतर छान आंघोळ करून आता केस वगैरे धुतले मी आज, कारण आज उपास वगैरे आहे माझा. तर मग ना आधी मी झाडाची फुलं वगैरे खाली जाऊन तोडून आणली. आता ना झाडांना मस्त अशी फुलं येऊन राहिलेली आहे जास्वंदाची. मध्यंतरी थोडी कमी झाली होती, मात्र आता ना लाल जास्वंद आणि पिवळा जास्वंद जो आहे ना त्याला मस्त अशी फुलं येऊन राहिलेली आहे. आणि देवांना ना मग ते फुलं वगैरे वाहिले की छान वाटतं, असं देवघर मस्त सजल्यासारखं वाटतं. तर त्यानंतर मग मी रांगोळी वगैरे काढून घेतली, तुळशीजवळ रांगोळी काढली आधी. आणि त्यानंतर ना मग मला हळदीचं लेपन करायचं आहे आज उंबरठ्यावर. तर त्याच्यासाठी मी हळद घेतली वाटीमध्ये आणि थोडं ना गुलाबजल टाकलं मी त्याच्यामध्ये. जर आपल्याकडे गुलाबजल नसेल तर आपण गोमूत्र वगैरे पण टाकू शकतो त्याच्यामध्ये. तर गुलाबजल होतं माझ्याकडे, तर तेच मी टाकलं त्याच्यामध्ये. आणि काहीच नसेल तर पाणीसुद्धा टाकलं तरी काही हरकत नाही. तर तेच मग मी लेपन वगैरे तयार करून घेतलं आणि मग उंबरठ्यावर ना ते सर्व लेपन मी लावून घेतलं. तर एखादा शुभ दिवस वगैरे असेल तर अशा दिवशी वगैरे लेपन केलं तर छान असतं. तसं तर अमावस्येला, पौर्णिमेला वगैरे पण लेपन करतात.
त्याचप्रमाणे एखादा सणवार वगैरे असेल तर तेव्हा देखील लेपन करत असतात. तर म्हटलं आज शुभ दिवस आहे, उपास पण आहे, एकादशी आहे, तर म्हटलं चला आज हळदीचं लेपन करूया. तेच मग मी करून घेतलं. आणि तसंही हळदीचं लेपन केल्याने ना नेहमी घरामध्ये छान शुभ कार्य घडत असतात. आणि हळद ही ना अँटीऑक्सिडंट असते, त्यामुळे घरात एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी असते, नकारात्मक ऊर्जा असते, तिला ती थांबवत असते. त्याचप्रमाणे घरामध्ये छान सकारात्मक ऊर्जा राहत असते, परत सुख शांती नांदत असते. आणि त्याचप्रमाणे आपल्या घरचा कर्ता पुरुष हा या मुख्यद्वारातूनच घराच्या बाहेर दिवसभर कष्ट करण्यासाठी बाहेर जात असतो की तो दिवसभर कष्ट करेल आणि आपल्या कष्टाची लक्ष्मी या मुख्यदारातूनच आपल्या घरात प्रवेश करीत असते. त्यामुळे हळदीच्या लेपनाने वगैरे ना घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत असते. कारण बघा, लक्ष्मीलाही जिथे शांती आहे, जिथे आनंद आहे, सकारात्मक ऊर्जा आहे, अशाच ठिकाणी ती स्थिर राहत असते. तर ना हळदीचं लेपन हे खरंच खूप छान असते. तर मग मी ते करून घेतलं. आणि जसं की हळद ही अँटीऑक्सिडंट असते, तर त्याच्यामुळे ना जे जीवजंतू असतात, किडे वगैरे असतात ना, ते देखील आपल्या मुख्यद्वारातून ना आतमध्ये प्रवेश करीत नाही. तर हळदीचं लेपन वगैरे करून झालं माझं. त्यानंतर छान रांगोळी वगैरे काढून घेतली मी दारात. तर मग ना स्वस्तिक वगैरे काढलं होतं मी उंबरठ्यावर, तर त्याची पूजा वगैरे करून घेतली मी हळदी कुंकू वगैरे टाकून. नंतर फुलं आणली होती तीही मी वाहून दिली. आणि मग ना नमस्कार करून आपल्या परिवाराच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना केली. तर बघा किती छान दिसतोय ना उंबरठा आणि रांगोळी कशी दिसते ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि मग ना रांगोळी वगैरे सगळं बाहेरचं झालं होतं माझं. आणि आता मला ना मंदिर वगैरे थोडं धुवायचं होतं, तर तेच करायला घेतलेलं आहे मी. तर ना थोडं कोमट पाणी घेतलं मी, त्याच्यामध्ये थोडा सर्फ टाकलेला आहे आणि त्याच्यानेच मी मंदिर स्वच्छ करत होती पूर्ण. तर आणि दुसरं काही लिक्विड वगैरे येतं का ते मला काही माहिती नाही, मी नेहमी याच्याने स्वच्छ करत असते. आणि हे जे मध्ये मध्ये डिझाईन्स असतात ना मंदिरात, त्याच्यामध्ये नेहमी धूळ बसते आणि ते ना लवकर निघत नाही. त्याच्यामुळे मग मी असा तार असतो ना जो घासायचा, तर वेगळाच ठेवलेला असतो मंदिर वगैरे घासायचा मी नेहमी. तर त्याच्याने या पद्धतीने मी ते घासून घेत असते किंवा मग टूथब्रश वगैरे असतो ना तो वगैरे राहिला तर त्याच्याने घासत असते. म्हणजे
डिझाईनमध्ये असलेली धूळ ना इझिली निघून जात असते.
आणि नंतर मग मला ना देव वगैरे पण घासायचे होते, तसेच देवघरातले जे भांडे वगैरे होते तेही घासायचे होते. तर त्यासाठी ना मी पितांबरीचा वापर करीत असते. ते सगळं घासण्यासाठी पितांबरी लावायची आणि ब्रशने ना या पद्धतीने साफ करून घेते. तर हा ब्रशही पूजेचा जो असतो देव वगैरे घासण्याचा तो मी वेगळाच ठेवत असते, म्हणजे जेव्हा देव घासायचे आहे तेव्हाच काढत असते मी. आणि ना ते घासल्याने ना जे कुंकवाचे वगैरे डागं असतात ना देवावर पडलेले ते सगळे निघून जातात, स्वच्छ होऊन जातात छान. तर बघा अपेक्षा इकडे रांगोळी काढत आहे. माझी रांगोळी काढून झाली होती आणि आता तिची इच्छा होती रांगोळी काढायची, तर म्हटलं इकडे रांगोळी काढ तिला, कारण ती ना तुळशीच्या बाजूला तिथे काढत होती. मात्र ना आज थोडं आभाळ आभाळच होतं, म्हटलं पाऊस वगैरे येईल तर सगळी ओली होऊन जाईल तुझी रांगोळी, म्हणून तिला मग मी इकडे काढायला लावली. कारण थोडी आता एवढ्या मेहनतीने ती रांगोळी काढत आहे, कमीत कमी दिवसभर तरी ती रांगोळी राहायला हवी, म्हणून मग मी तिला ना इकडे रांगोळी काढायला लावली. तर अपेक्षाने काढलेली रांगोळी कशी वाटत आहे ते मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. मला तर खूप छान वाटली रांगोळी, म्हणजे तिच्या वयाच्या मानाने खूप छान काढते ती. तर चला माझे देव वगैरे सगळं घासून झाले होते आणि नंतर मग देवघरामध्ये ना मी लाल कपडा वगैरे आहे जे ते टाकून घेतला आणि त्यानंतर सगळे जे देवघरातील भांडी वगैरे आहे समोर ठेवण्याची ती सगळी ठेवून घेतली आणि सगळे देव मी बाजूला करून ठेवले होते, कारण जेव्हा मंदिर वगैरे स्वच्छ केलं तेव्हा तर तेच सगळे मग देव मी जागच्या जागी ठेवून दिले. तर अन्नपूर्णा मातेचे जे तांदूळ असतात ना वाटीतले तेही मी चेंज करून घेतले होते आज. आणि मग दिवा वगैरे लावून घेतला, कुंकू वगैरे देवाला लावून घेतला, त्यानंतर फुलं वगैरे चढवून दिली मी. तर आज ना अगदी म्हणजे देवघरालाच पाहत राहावं असं वाटत होतं, कारण मंदिर छान स्वच्छ झालं होतं, परत देव आणि देवघरातील भांडी वगैरे सगळं आणि घरात छान असं हळदीचं लेपन, सगळ्या गोष्टी बघून अगदी मनाला प्रसन्न वाटत असतं. पूजा तर आपण रोजच करत असतो, देव धुतो, दिवा लावतो, अगरबत्ती लावतो, फुलं चढवतो. आणि बघा आपण ना एखाद दिवस छान असं तयार होतो तर चार चारदा आपण ना त्या आरशामध्ये जाऊन बघत असतो स्वतःला. तसंच त्या देवालासुद्धा मला ना आज तसंच बघावंसं वाटत होतं, कारण खूप छान दिसत होतं मंदिर, मस्त असं फुलांनी सजलेलं आणि मस्त असा स्पेशल डे असल्यासारखं फील येत होतं. आणि होताच आज देवांचा छान स्पेशल डे. आणि दुपारी फराळामध्ये मी भगर केला होता, तर त्याचं नैवेद्य वगैरे देवाला दाखवून दिलं. आणि आज यांचा आणि माझा आमच्या दोघांचा उपवास होता, मात्र मुलांचा नव्हता, तर त्यांच्यासाठी दोघांसाठी ना स्वयंपाक केला होता मी.
थोडे पावसाचे थेंब सुरू झाले
तर अपेक्षाचे काही फोटोज वगैरे काढून दिले मी आणि नंतर मग ना आम्ही मंदिरात जायला निघालो होतो. तर अपेक्षाने जो घागरा घातलेला बघताय ना तुम्ही, तर तो ना साडीचाच मी घरीच शिवलेला आहे तो घागरा तिचा. काही सण वगैरे असला की आवडीने घालते ती तो घागरा. तर मी मग मंदिरात आली होती आणि मंदिर ना अगदी घरापासनं 5-7 मिनिटाच्या अंतरावरच आहे, जास्त लांब नाही आहे. तर मग दर्शन वगैरे करून घेतलं मी मंदिरात आणि जास्त गर्दी वगैरे नव्हती. आणि मंदिरातली मूर्ती ना खरंच खूप सुंदर आहे मूर्ती. तर दर्शन वगैरे केलं आणि मग घरी यायला निघालो. तर ना वाटेत थोडा पाऊस लागला होता आम्हाला. तर निघताना अपेक्षांनी तसं म्हटलं होतं मला की छत्री घे म्हणून, पण म्हटलं काही एवढा पाऊस येणार नाही म्हणून काही घेतली नाही. पण चला मग मी घरी आली आणि नंतर मग मी फराळाचं वगैरे करून घेतलं. आणि रात्री मग ना मी फराळाला साबुदाण्याचे वडे केले होते. तर मी तर साबुदाणाच करणार होती, मात्र मग मुलं म्हणत होती की साबुदाणा वडा कर, म्हणून मग साबुदाण्याचे वडेच केले मी. तर बघा मी ना म्हणजे तेलकट पदार्थ असतो जसा साबुदाण्याचे वडे, त्याच्यामुळे मग मी टिश्यू पेपर तर टाकलाच आहे, मात्र त्याच्याखाली ना मी न्यूजपेपरही टाकलेला आहे, कारण टिश्यू पेपर हा पातळ असतो, त्याच्यामुळे तेवढंच तेल सोकून घेत नाही. त्याच्यामुळे त्याच्याखाली मी परत न्यूजपेपरही टाकलेला आहे आधी, पण त्याची न्यूजपेपरची इंक लागायला नको म्हणून त्याच्यावर मी टिश्यू पेपर वापरलेला आहे. आणि त्याच्यामुळे ना मग काय होतं की जे तेल वगैरे आहे ते जास्त प्रमाणात असेल वड्यांमध्ये वगैरे तर ते पूर्ण शोषून घेत असतं. तर तसं तर ना वडे हे थोडेसे मीडियम फ्लेमवरच तळायचे, एकदम कमी आचेवर वगैरे अजिबात तळायचे नाही, कारण त्याच्यामुळे ते जास्त तेलकट होत असतात. तर मग मी वडे वगैरे काढून घेतले आणि सगळ्यांना मी इकडे देऊन दिलं. वडे छान झाले होते, मुलांनाही आवडले होते. तर वडे वगैरे ना असं काही आपण नेहमी बनवत नाही, म्हणजे मी तर नाही बनवत. असे जे मोठे उपवास असतात, एकादशी, महाशिवरात्री वगैरे, तेव्हाच करत असते. कारण ना माझा आठवड्याचा वगैरे काही उपवास नसतो, फक्त महिन्यातली एक चतुर्थी मी करीत असते, तर तेव्हा मग मी साबुदाणाच बनवत असते. आणि मग मी ना बाहेरच पोर्चमध्ये फराळ करायला बसली, छान हवा सुरू होती तिथे. तर चला, आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.